दक्षिण सोलापूरमध्ये जो पुराने वेढा घातलेला आहे, त्या वेढ्यामध्ये अनेक लोक बेघर झाले, त्याबद्दल तुम्ही काय म्हणता मॅडम? आता कशा प्रकारची मदत घेऊन आला तुम्ही इथे?
मी युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य प्रियंका परांडे.
अ, कुठल्या पक्षासाठी?
सर्वांना जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
शिवसेना शिंदेगट.
हो.
तर आपण एक आठवडा झाला पाहतो आहे, पूर्ण महाराष्ट्रभर अनेक जिल्ह्यांमध्ये पुराची भयानक अवस्था आहे. बऱ्या गावा बऱ्यापैकी गावांचं नुकसान झालेलं आहे. अनेक कुटुंब रस्त्यावर आलेले आहेत. सर्वांचं अतोनात नुकसान झालेले आहे. जीवनावश्यक वस्तूही त्यांच्याजवळ जवळपास नाही आहेत. त्याच्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचंही नुकसान आहे. एक युवा सेना म्हणून मी ही खंत व्यक्त करते. आणि परवाच शिंदे साहेबांचा धाराशिव दौरा झालेला आहे. तर साहेबांनी आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने पूरग्रस्त बंधू भगिनींपर्यंत पोहोचून त्यांना जास्तीत जास्त मदत पोहोचवायची आहे. त्याच पद्धतीने आज आपले अल्पसंख्याकचे रजाक मालक यांच्या पुढाकाराने आणि शिवसेना पक्षाच्या वतीने आज अन्न अन्न पुरवठा असेल किंवा जीवनावश्यक वस्तू असतील याचा आपण वस्तूंचा आज इथे वाटप केलेलं आहे.
हो. पोचतो.
आज या शाळेमध्ये वाटप केलं, तसेच अनेक तीन चार ठिकाणी आज दिवसभरामध्ये वाटप करण्यात आलेलं आहे. तसेच हा उपक्रम जोपर्यंत लोक अडचणीत आहे तोपर्यंत आमच्या पक्षाच्या वतीने हा उपक्रम चालूच राहील.
हो मॅडम, आणखीन एक छोटासा प्रश्न आहे तुमच्यासाठी. आता इथे जे अ, पूरग्रस्त बंधू भगिनी येऊन थांबलेत, आता पूर ओसरत आलेला आहे, पूर ओसरत आलेला आहे, त्यांना आता गरज आहे ती खऱ्या अर्थाने अ, कोरड्या शिद्याची, त्यासाठी तुम्ही काय तयारी वगैरे केलात का?
आता खरं तर आपण रोज बातम्यामध्ये पाहतो आहे, हवामानाचा अंदाज आपण घेऊनच मला वाटतं उद्याची आपण वाटचाल करतोय.
हो. हो, छान.
तर जसं जशा पद्धतीने परिस्थिती बदलत जाईल त्या पद्धतीने जशा आम्हाला सूचना येतील त्या सूचनांचं आम्ही असेल, रजक मालक असतील आणि शिवसेना पक्षाचे इतर पदाधिकारी असो, आम्ही सर्वजण त्या सूचनांचं तंतोतंत पालन करू.
हो.